Ahmadpurचे नगराध्यक्ष म्हणाय हरकत नाही. आपल्या बरोबर स्वप्निल व्हते सर आहेत. काय सांगाल, नगराध्यक्ष पदाची माळ आपल्या गळ्यात पडली आहे, जनतेनं घवघवीत यश तुम्हाला प्राप्त झाले, त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
मी सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी जनतेचे आभार मानतो. जनतेने जे माझ्यावर विश्वास ठेवला आहे, एक नवीन पिढीला आणि एक सर्वसामान्य घरातल्या मतदार, साधा मतदार मी, त्यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी मला जे मतदान केले त्याबद्दल मी सगळ्या जनतेचं मनपूर्वक आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मतदार ते दोन तारखेपर्यंत होते. या नगरीतले जे मतदार आहेत, जे नाहीत, ते सगळे माझे बंधू आणि भगिनी आहेत, हे आपल्या मार्फत मी सगळ्याला सांगू इच्छितो.
बरं, एकंदरीत आपली झाली ते दोन तारखेला, त्यानंतर निकाल लांबवण्यात आला होता, त्याच्यामध्ये काही आक्षेप केला जात होता, भाजपाचा काही आरोप आहे, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
हो, भाजपाचा
मग भाजपाला जे आरोप केले जात होते विरोधी पक्षाकडून, त्यांनी आपल्या युएम साठी केले जा गेले, त्याच्यावर काय प्रतिक्रिया?
हा नाही, आमच्या आम्ही ज्यावेळेस लॉकरला गेलो होतो, स्ट्रॉंग रूमला, त्या स्ट्रॉंग रूम मध्ये जसा पद्धतीनं सील करता आलं होतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, ज्यावेळेस सील करताना मी नव्हतो, पण जे उमेदवार जे सर्व होते त्या उमेदवारांनी जशाच तसं सील पाहिलंय. आणि आरोप हा चुकीचा आहे, सगळ्यांनी पाहिलं. जर त्यांना जर तेवढंच ईव्हीएम मशीनवरती किंवा दुसऱ्या गोष्टीवर आरोप असता तरी उमेदवार खरं बघायला गेले तर आज तिथे हजर नाही राहायला पाहिजे होते. आज हजर होते यांचा असं आहे, त्यांना सगळे माहिती झालंय की आपल्याला आता कुठल्याच गोष्टीमध्ये यश नाहीये, पण काय करायचं, कशाला तरी एक गोष्टीवर नाव ठेवायचं म्हणून ते पहिलं आता ईव्हीएमचा फंडा काढलेत आणि त्या ईव्हीएमचा काही विषय नाही. हा एक उद्रेक देशामध्ये माजवण्याचा प्रयत्न त्यांचा विरोधी पक्षाचा आहे.
सहकार मंत्री यांचा मतदारसंघ आहे, सहकार मंत्री या मतदारसंघात नापास झालीत असे बी चर्चेत जाते.
नाही, असं म्हणता येणार नाही. सहकार मंत्र्यांच्या अतिरिक्त एक तर सहकार मंत्री आमच्या सोबतच महायुतीमध्ये आहेत. हा इथं युती झाली ना हा विषय वेगळा आहे, पण तसं बघायला गेलं तर सहकार मंत्री आणि आमच्या दोघांमध्येच फाईट होती, तिसऱ्याचं नामोनिशान कुठेही नव्हतं. तसं बघायला दोघांचं कॅल्क्युलेशन जर केलं असतं, जर युती असती तर त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं, ही मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो.
तुमचा जे देखील जे निकषवरती होते ते तिकडं म्हणजे तिकडे घेण्यात आले होते ऑन टाइमला, त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे आता तीन तारखेला आपलं?
म्हणजे आजच्या इलेक्शनच्या ह्याच्यावर प्रतिक्रिया अशी आहे की तिकडल्या जागा आणि इकडल्या जागा ह्या दोघांमध्ये जर त्यांना फरक कळाला असता आणि त्यांनी तिथेही राहिले असते तर इथेही राहिले असते तरी आज ते जे निवडून जशा पद्धतीने आले तसे आमच्या सोबत निवडून आले असते, पण कुठंतरी त्यांनी आमचा विश्वास ठेवायला पाहिजे होते, हेही मी तुम्हाला या तुमच्या माध्यमातून सांगतो.
पण तुतारीने चाणक्य नीती केली होती, त्याच्यावर काय प्रतिक्रिया तुतारी पक्षाने?
तरी
शरद पवार गटाने.
शरद पवार गटाने चाणक्य नीती.
हा, म्हणजे त्यांनी ऐन टायमाला त्यांचा उमेदवार बदलला गेला.
हा, ते राजकीय एकतर डावपेच आहेत, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, कोण येणारे ही निश्चय नव्हता, कोण येणारे याचं मला काही दुःख नव्हतं किंवा मी त्याचा विचार केला नव्हता. मला एक माझा विश्वास होता की मला सगळ्याच्या विरोधात कोणी का थांबत नाही त्याच्या विरोधात लढायचा होता. आता त्यांनी अचानक बदलणार आहेत. आपण बघितलं असताल की सोळा तारखेच्या पंधरा तारखेच्या सोळा तारखेपर्यंत त्यांचे उमेदवार सुद्धा डिक्लेअर नव्हते. भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे जे बिन विचार कर न विचार करता आणि डायरेक्ट त्यांनी उमेदवार जाहीर केला आणि ते माझ्या स्वरूपात केला. त्याच्यामुळं त्यांचे पूर्ण गणित बदलले आणि ज्या त्या पद्धतीने त्यांच्या राजकीय खेळी पद्धतीने त्यांनी ते उमेदवार बदलले.
पण ऐन टायमाच्या दोन दिवसापूर्वी तुमचे अं, उमेदवार बी तयार नव्हते, पण तरी पण तुम्ही एवढ्या ताकदीनं अं, विजय मिळवलात, एक अं, त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
विजय मिळवण्याचं मी आपल्याला सांगितलं ना, युवा शक्ती आज जे माझ्यासोबत मी म्हणलं ना युवा शक्ती, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एकही माझ्यासोबत कार्यकर्ता नव्हता, पूर्ण स्वयंसेवक आणि ते माझे भाऊ होते. ही विश्वास जो माझ्यासोबत होता आणि त्यांचा माझ्यावर विश्वास होता आणि त्यांचा माझ्या एकमेकांचा ज्यांच्यावर विश्वास होता आमचा, त्यामुळे हा विजय घडून आलेला असं मला सांगायचं.
पण जे मुद्दा होता राजूरचा, ते चर्चेला जात होता अहमदपूरमध्ये, ते आज शंभर टक्के होणार.
तो विषय आहे, शंभर टक्के होणार.
शंभर टक्के.
हा.
आपल्या बरोबर हे स्वप्निल व्हते होते आणि latur Manik Munde, story dot com.